नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी असा रस्ता पाहिला आहे का जिथे एका बाजूला खोल दरी आणि दुसऱ्या बाजूला उंच पर्वत असतो? किंवा असा पूल पाहिला आहे का जो थोडीशी चूक झाली तरी गाडीसह कोसळू शकतो? आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दहा सर्वात धोकादायक रस्ते जिथे गाडी चालवणे म्हणजे मृत्यूला आमंत्रण देण्यासारखे आहे. नंबर एक, बोलिव्हियाचा डेथ रोड. बोलिव्हियातील युंगास रोड हा डेथ रोड म्हणून ओळखला जातो. फक्त तीन पॉईंट दोन मीटर रुंद असलेल्या या रस्त्यावरून दरवर्षी शेकडो लोक मृत्युमुखी पडतात. जेमतेम जागा असलेल्या या रस्त्यावर जर एखादी गाडी घसरली तर थेट हजारो फूट खोल दरीत कोसळतो. नंबर दोन, कर्जर नस्की रोड. भारताच्या लडाख भागात असलेला खारदुंग ला पास हा जगातील सर्वात उंच वाहन चालवण्यायोग्य रस्त्यांपैकी एक आहे. हा रस्ता समुद्रसपाटीपासून तब्बल सतरा हजार पाचशे ब्याऐंशी फूट उंचीवर आहे. येथे ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे आणि बर्फाळ हवामानामुळे गाडी चालवणे खूप कठीण होते. नंबर तीन, गुओलियांग टनेल. चीनच्या पर्वतांमध्ये कोरलेला गुओलियांग टनेल हा खूपच धोकादायक आहे. हा टनेल गावकऱ्यांनी स्वतः कोरला आहे आणि तो फक्त काही फूट रुंद आहे. जर कोणी चुकीचं वळण घेतलं तर थेट एक हजार फूट खोल दरीत कोसळण्याचा धोका असतो. नंबर चार, अटलांटिक रोड. नॉर्वेमधील अटलांटिक रोड हा समुद्राच्या मधून जातो आणि मोठ्या लाटांमुळे तो खूपच भयानक होतो. वादळी हवामानात येथे गाडी चालवणे म्हणजे मृत्यूला आमंत्रण देणे आहे. नंबर पाच, स्किपर्स कॅन्यन रोड. न्यूझीलंडच्या स्किपर्स कॅन्यन रोड हा इतका धोकादायक आहे की येथे ड्रायव्हिंग करण्यासाठी विशेष परवानगी घ्यावी लागते. हा रस्ता प्राचीन काळी सोन्याच्या खाणींसाठी वापरण्यात येत असे आणि आजही हा अत्यंत अरुंद आणि जीवघेणा आहे. नंबर सहा, पासुबियो रोड. इटलीतील पासुबियो रोड हा प्राचीन काळी सैनिकांनी बांधला होता. हा रस्ता दगडांमध्ये कोरलेला असून अनेक अरुंद वळणे आणि बोगदे आहेत. येथे वाहन चालवणे अत्यंत धोकादायक. नंबर सात, बाजा मार्ग. मेक्सिकोतील बाजा रोड हा पूर्णपणे वाळवंटातून जातो आणि येथे रस्त्याचे कोणतेही योग्य चिन्हांकन नाही. येथे वाहने अनेकदा वाळूत अडकतात आणि वाळवंटातील उन्हामुळे प्रवाशांना पाण्याची कमतरता भासते. नंबर आठ, ट्रान्स सहारा हायवे. हा चार हजार पाचशे किमी लांबीचा ट्रान्स सहारा हायवे आफ्रिकेतील सर्वात उष्ण आणि धोकादायक मार्गांपैकी एक आहे. येथे वाळूच्या वादळांमुळे दृश्य अस्पष्ट होते आणि पाण्याची कमतरता प्रवाशांसाठी मोठा धोका ठरते.
नंबर नऊ, लेह मनाली हायवे. भारताचा लेह मनाली हायवे हा जगातील सर्वात उंच आणि अवघड रस्त्यांपैकी एक आहे. येथे बर्फवृष्टीमुळे रस्ता सतत ब्लॉक होतो आणि ऑक्सिजन कमी असल्याने ड्रायव्हर्सना त्रास होतो. नंबर दहा, जेम्स डॉल्टन हायवे. अलास्कामधील जेम्स डॉल्टन हायवे हा इतका थंड आणि बर्फाळ आहे की येथे गाडी बंद पडली तर मदत मिळायला खूप वेळ लागतो. यामुळे हा ट्रक ड्रायव्हर्ससाठी सर्वात आव्हानात्मक मार्ग आहे. तर मित्रांनो, हे होते जगातील दहा सर्वात धोकादायक रस्ते. तुम्ही यापैकी कोणत्या रस्त्यावर प्रवास करायचे धाडस कराल? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील रोमांचक व्हिडिओसाठी तयार रहा. भेटूया लवकरच.